उजळावी आमुची मती, दीपाच्या तेजाने उजळावी आमुची मती, कल्पनेला आकाश मिळावे, बुद्धीला मिळावी गती. विद्या दे, शक्ती दे, ज्ञान दे, मा सावित्री, मा सावित्री.
आजच्या या कार्यक्रमाला प्रामुख्याने इथे उपस्थित असलेल्या सोमेश्वरीताई पटले, वंदनाताई कावडे, तसेच आमचे गुरुवर्य अंबादा मॅडम, तसेच या गावाचे तंटामुक्ती अध्यक्ष सेवकरामजी बिसेन, सन्माननीय आमचे ग्रामपंचायतचे सदस्य, आमचे सहयोगी मित्र राजकुमार भाऊ पटले, तसेच इथे सगळ्यांना प्रेरणा म्हणा किंवा आपल्या तालुक्यात आणि गोंदियात गाजणारे सन्माननीय मनोहर भाऊ पटले, त्यांनी आपल्या कणखर शब्दातून सगळ्यांना मंत्रमुग्ध असं भाषण केलेलं आहे. आणि
वडेगाव येथे जिजाबाई शिवाजी व प्रभात ग्रामसंस्था वडेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी. महिला आर्थिक विकास महामंडळ गोंदिया, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत संघटन लोकसंचालित साधन केंद्र वडेगाव अंतर्गत स्थापित जिजाबाई शिवाजी व प्रभात ग्रामसंस्था वडेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 29 जानेवारीला वडेगाव येथे सावित्रीबाई फुले जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ग्रामसंस्थेचे अध्यक्षपद भूषविले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय तुमेश्वरीताई बघेले, जिल्हा परिषद सदस्य, माननीय शामरावजी बिसेन, सरपंच वडेगाव, माननीय बाळकृष्णजी सोनवाने, उपसरपंच वडेगाव, तंटामुक्ती समिती अध्यक्ष, समस्त ग्रामपंचायतीचे सदस्य, माविम मित्र मंडळचे सदस्य, ग्रामसंस्थाचे कार्यकारिणी तसेच आयोजित या कार्यक्रमाप्रसंगी सत्कार मूर्ती माननीय श्री मनोहरजी पटले यांची PSI म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी मान्यवरांनी मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच महिलांचे मनोगत, गीत गायन व विविध प्रकारचे कार्यक्रम यावेळी सादर करण्यात आले. संघटन CMRCच्या व्यवस्थापक माननीय सोमेश्वरी पटले मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रम पार पडला असून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सहयोगिनी, CRP व लेखापाल यांनी अथक परिश्रम घेतले. सदर कार्यक्रम दिनांक 29 जानेवारीला दुपारी 12 वाजता सुरू झाले व 3 वाजता दरम्यान संपुष्टात आले. याबाबत सविस्तर माहिती बिहारीलालजी रहांगडाले, राहणार वडेगाव यांनी कळविली.